कोरोचीत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेचा निषेध. राजकोट येथे अवघ्या 8 महिन्यापूर्वी उभारलेल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा वादळी वाऱ्यामुळे व मुसळधार पावसामुळे कोसळला. यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्या. सदर पुतळ्याचे काम निकृष्ट झाल्याने संबंधित मूर्तिकार यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी कोरोची ग्रामस्थांच्या वतीने आज कोरोची बसस्टँड या ठिकाणी सर्व नागरिक एकत्र जमून सरकारच्या विरोधात तसेच निकृष्ट काम करणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आनंदा शेट्टी, देवानंद कांबळे, नरसू पाटील, शांतनाथ पाटील, सुहास पाटील, महेश कडाले, रामदास टिकले, आनंद सूर्यवंशी, आयुब संधी, अनिकेत देसाई, ग्रामपंचायत सदस्य विकी माने, साहेबलाल शेख, अस्लम संधी, सर्जेराव माने, अजित कडाले, अक्षय शेट्टी, बंडा पाटील, रणजित शिंदे, संतोष वाघेला, रशीद ढालाईत यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा N51 News.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला राजकोट गड, तेथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा गेल्या 8 महिन्यापूर्वी उभा केला होता. प्रत्यक्षात पुतळ्याचं कामकाज हे 3 वर्षाचं होतं. 3 वर्षामध्ये तो पुतळा तयार करायचा होता. तो या सरकारनं लाच खाण्यासाठी, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी या सरकारनं तो 8 महिन्यात तयार केला. त्यामुळं त्या पुतळ्याचं काम अतिशय निकृष्ट झालं होतं. आणि ती जे पुतळा ज्यांनी तयार केला आहे, ज्यांनी त्या पुतळ्याचं डिझाईन केलं, ही दोन्ही व्यक्ती आज पळून गेलेले आहेत. त्याला कारणीभूतसुद्धा हे सरकार आहे, हे मिंदे सरकार आणि फडणवीस सरकार आहे. कारण ह्या दोघांनी मिळून ते कॉन्ट्रॅक्ट त्या ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं ते आपटे आणि चेतन पाटील हे पळून जायला सुद्धा हे सरकारच कारणीभूत आहे. कारण ही लोकं एवढं पळून जाणं आणि असं एवढा पुतळा तयार करणारा जर शिल्पकार जर पळून जात असेल तो काय गुन्हेगार आहे काय? त्याने येऊन समोर सांगायला पाहिजे जे काय झाले, जे सरकारनं जे काय ह्यामध्ये पुतळ्यामध्ये जो भ्रष्टाचार केला आहे, पळून न जाता त्याने येऊन सांगायला पाहिजे की ह्या पुतळ्यामध्ये असं असं सरकारनं खाल्ले. लाज वाटली पाहिजे आपल्या महाराष्ट्रातल्या त्या महायुतीच्या आघाडीच्या नेत्यांना की देशाचा पंतप्रधान येऊन जो पुतळा उद्घाटन करतोय त्या पुतळ्याचं अशा पद्धतीनं नुकसान होतंय, तो पुतळा पडतोय. हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमीला असू दे, शिवप्रेमी असू दे, महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेला हे अतिशय वाईट वाटलेलं आहे. कारण शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे, अस्मिता आहे. आणि अशा वेळेला जर त्या पुतळ्याचं आणि नंतर विरोधक जर त्या पुतळ्याचं कशा पद्धतीनं पडले हे पाहणी करायला गेलेल्या विरोधकाला जर मिंदे गटाची लोकं आणि भाजपची लोकं जर अडवत असतील तर हे सगळ्यात मोठं वाईट कृत्य आहे की तुम्ही करताय भ्रष्टाचार आणि तो झाकायचा जर कोण ते उघड करायला येत असेल तर त्याला तुम्ही अडवत जाताय. हे सगळ्यात मोठं चूक या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जो गृहमंत्री आहे तो गृहमंत्री अतिशय नालायक आहे असं आम्ही म्हणतोय. आम्ही नाही तर महाराष्ट्र म्हणतोय की त्या गृहमंत्र्याचं कसलंही काम नाही. प्रत्येक गोष्ट जिथं जे घडलंय त्यांच्यावर ढकलायचं आणि आपण मोकळं व्हायचं. हे गृहमंत्र्याची जी पद्धत आहे ही अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी आहे. महाराष्ट्राचा गृहमंत्री व्हायच्या लायकीचाच फडणवीस नाही आहे. आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, जो मुख्यमंत्री पुतळा पडल्यानंतर म्हणतोय की ताशी 45 वेगानं, 45 स्पीडच्या वेगानं जर ते वारं वाहत होतं तर मग त्या गावातल्या घराची कौलं का उडलेली नाही? त्या घरामध्ये, त्या गावामध्ये नारळाची झाडं आहेत, त्यांचे नारळ का पडले नाहीत? एवढा मोठा पुतळा, जो पुतळा ज्याचं वजन कमीत कमी मला वाटते 3-4 टन वजन आहे, तो पुतळा वाऱ्यानं पडतोय. तुमच्या अतिशय पैसे खाण्याच्या प्रवृत्तीमुळं आणि तुमच्या त्या काम दिलेला ज्या माणूस आहे तो मिंदे गटाचा जो मुलगा आहे, मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे श्रीकांत शिंदे, ह्यांच्या ती संबंधित सगळी ती कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांच्यामुळे एक महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. अतिशय तीव्र शब्दात आम्ही कोरोचीकर मिंदे सरकारचं निषेध करतो.